जिल्हा पोलीस दलात खळबळ उडवणारी घटना. पोलिसांचा पोशाख घालून कायद्याची अंमलबजावणी करणारा अधिकारी स्वतःच कायद्याचे धिंडवडे काढताना पकडला गेला आहे. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गुन्ह्याचा थरारक तपशील असा आहे की मुंबईतील 30 वर्षीय तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून संशयित दराडे यांनी वारंवार शारीरिक संबंध ठेवले. ऑगस्ट 2023 ते नोव्हेंबर 2024 या काळात हा प्रकार सुरू राहिला. केवळ मुंबईतच नाही तर पालघर येथील फार्म हाऊस आणि फिर्यादीच्या घरातही या विकृत कृत्याची पुनरावृत्ती केली गेली. एवढ्यातच थांबले नाही. जेव्हा पीडित तरुणीने विरोध दर्शवला तेव्हा दरोडे यांनी तिला जे झालं ते विसरून जा अशा शब्दात धमकावले. पोलिसांत जाण्याचा इशारा मिळाल्यावर तर तुला जे करायचं ते कर, जीवे मारून टाकीन अशी थेट दमदाटी केली, असा धक्कादायक आरोप फिर्यादीने केला आहे. तोफखाना पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून या प्रकरणामुळे संपूर्ण जिल्हा पोलीस दलात प्रचंड खळबळ उडाली आहे. एकीकडे जनतेला संरक्षण देणारे पोलीस अधिकारी आणि दुसरीकडे खाकी वर्दीत लपलेला गुन्हेगार असा धक्कादायक चेहरा या प्रकरणातून समोर येतोय. ही घटना नुसती गुन्हेगारी नाही तर संपूर्ण पोलीस दलाच्या प्रतिमेला काळीमा फासणारी आहे. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.